जय श्रीराम. या राज्याचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचाही वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून मूर्तिजापूर शहर भाजपच्या वतीनं, ग्रामीणच्या वतीनं आणि बार्शीटाकळी तालुक्याच्या वतीनं मोठ्या उत्साहात रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अनेक सामाजिक उपक्रम तिथं साजरे करण्यात येणार आहे. तर मूर्तिजापुरातील युवा युवतींना माझा नम्र निवेदन, आवाहन आहे की जास्तीत जास्त रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन आपण रक्तदान करावं. दुर्गा माता मंदिर लकडगंज येथे या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेऊन वाढदिवसाची भेट म्हणून, एक शुभेच्छा म्हणून जास्तीत जास्त रक्तदान करावं अशी नम्र विनंती मी आमदार हरीश मालोजीआप्पा पिंपळे करतो. धन्यवाद.